आज आपण गव्हाच्या पिठाचे churma ladoo कसे बनवायचे ते बघणार आहोत. हे लाडू बनवायला अतिशय सोपे आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये हे लाडू बनवून तयार होतात. हे असे छान दाणेदार churma ladoo तुम्ही अगदी पंधरा ते वीस दिवस बनवून स्टोअर करून ठेवू शकता. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. लाडू बनवण्यासाठी लागणार आहे आपल्याला दोन कप गव्हाचं पीठ. हे पीठ न चाळताच आपण वापरणार आहोत. त्यानंतर पाव कप बारीक रवा घेतलेला आहे, तसंच एक कप बारीक चिरून घेतलेला गूळ आणि थोडे ड्रायफ्रूट्स, त्याच्यामध्ये मी काजू आणि बदाम हे कट करून घेतलेत. त्यानंतर एका मोठ्या बाउलमध्ये पीठ घेतलं आहे आणि त्यामध्येच आता बारीक रवासुद्धा घेऊया. हे गव्हाचं पीठ अगदी बारीक असल्यामुळे आपण रवा वापरतोय, त्यामुळे आपला जो चुरमा आहे तो अगदी दाणेदार बनणार आहे. आता या पिठाला आपण मोहन देणार आहोत. तर इथे मी चार टेबलस्पून तूप घेतलेलं आहे आणि हे तूप आता आपण कडकडीत असं तापवून घेऊ आणि त्यानंतर हे पिठामध्ये आपण ॲड करू. तर मी चार टेबलस्पून तूप घेतलं आहे. आता हे कडकडीत तापवलेलं तूप पिठावरती व्यवस्थित असं घालून घेऊ आणि सुरुवातीला चमच्याने एकत्र करून घेऊ. त्यानंतर मग हाताने अगदी व्यवस्थित पिठाला लावून घ्यायचं तूप. तुपाचं मोहन टाकल्यामुळे लाडूंना खूप छान टेस्ट येते आणि अगदी खुसखुशीत बनतात. तर बघू शकता झालेलं आहे मिक्स करून. आणि आता आपण हे सगळं हाताने अगदी व्यवस्थित पिठाला लावून घेऊया तूप. आणि मोहन आपलं व्यवस्थित आहे का नाही हे चेक करण्यासाठी पिठाची एक अशी मूठ वळून बघायची. हे बघा अशा प्रकारे. तर आपलं मोहन अगदी परफेक्ट आहे. आणि आता थोडं थोडं पाणी ओतून आपण हे पीठ अगदी घट्ट असं मळून घेणार आहोत. सुरुवातीलाच खूप जास्त पाणी नाही घ्यायचं, अगदी थोडं थोडं पाणी ओतून आपण हे पीठ छान असं मळून घेऊया. तर हे पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे आणि आता हे झाकून आपण पाच ते दहा मिनिटासाठी ठेवून देणार आहोत. त्यानंतर या पिठाचे मुटके बनवून आपण फ्राय करून घेणार आहोत. तर पाच ते दहा मिनिटानंतर चेक केलं, पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता या पिठाचे छोटे छोटे गोळे घेऊन आपण मुटके तयार करून घेऊयात.
अगदी छोटा घ्यायचा पिठाचा गोळा, कारण आतपर्यंत शेकला गेला पाहिजे यासाठी. किंवा तुम्ही या पिठाच्या छोट्या पुऱ्यासुद्धा बनवून तळू शकता. तर मी अशा प्रकारचे मुटके बनवून घेते. आता हे सारख्याच पद्धतीने सगळ्या पिठाचे मी मुटके बनवून घेते. तर गॅसवरती एक कढई तापण्यासाठी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये अर्धा कप तूप घेतले. आता हे तूप छान तापलं की यामध्ये आपण कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते फ्राय करून घेऊया. अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे छान असे फ्राय करून घेऊया. तर हे झालेले आहेत आणि मी आता ते काढून ठेवले. त्याच कढईमध्ये आपण हे जे तयार केलेले मुटके आहेत ते तळून घेऊया. गॅस अगदी मध्यम ठेवायची. मध्यम गॅसवरती आपण हे खरपूस असे तळून घेणार आहोत. अगदी आतपर्यंत शेकले गेले पाहिजेत, त्यासाठी गॅस अगदी मध्यम ठेवायचा. आता हे मुटके तळण्यासाठी तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापरसुद्धा करू शकता. तर आता हे मुटके अगदी कडकडीत तुपामध्ये अजिबात तळायचे नाहीत आपण, कारण वरून जरी कलर चेंज झाला तरी आतमध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण अगदी मध्यम गॅसवरती हे तुपावरती छान असे फ्राय करून घेऊया. तर बघू शकता झालेले आहेत, अगदी छान कलर आलेला आहे आणि आतपर्यंत अगदी छान शेकलेले आहेत. तर मी हे सगळे मुटके काढून घेते आणि आता उरलेले मुटकेसुद्धा अशाच पद्धतीने मी फ्राय करून घेणार आहे. तर हे सुद्धा झालेले आहेत आणि हे तळून घेतलेले मुटके थंड करून घ्यायचे. आता हे पूर्ण थंड झालेले आहेत. आता या मुटक्यांचे आपल्याला अगदी छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. हे असे छोटे तुकडे करून घेतले की मग आपण जे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत तर ते अगदी सोपं जाईल. त्यासाठी हे अशा प्रकारे आपण हे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि हे मग मिक्सरला फिरवून घेते. तर आता बघू शकता तयार झालेला आहे चुरमा. अगदी असं जाडसर आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर आता हा चुरमा एका बाउलमध्ये काढून घेतला. तर सारख्याच पद्धतीने मी सगळा चुरमा करून घेतलेला आहे आणि अगदी दाणेदार असा चुरमा तयार झालेला आहे. आता यामध्येच आपण वेलची पावडर टाकणार आहोत. तर अर्धा चमचा वेलची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स, गव्हाचे मुटके तळून झाल्यावरती शिल्लक राहिलेले जे तूप होतं त्यामध्येच आपण बारीक चिरून घेतलेला गूळ टाकून घेतला आणि आता हे मध्यम गॅसवरती गूळ पूर्ण वितळवून घ्यायचा तुपामध्ये. या गुळाचा आपल्याला पाक वगैरे बनवायचा नाही, फक्त गूळ विरघळवून घ्यायचा तुपामध्ये आणि लगेचच तयार करून घेतलेल्या चुरम्यावरती हे ओतून घ्यायचं आणि पटापट हे मिक्स करून घ्यायचं चमच्याने.
कारण गूळ खूप गरम आहे. तर सुरुवातीला आपण हे व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घेऊया. जो गूळ आहे तो पूर्ण चुरम्याला व्यवस्थित लावून घ्यायचा आणि नंतर मग हाताने आपण छान असं मिक्स करून घेऊ. तर हे तयार झालेलं आहे मिश्रण. आता हाताने व्यवस्थित मिक्स करून झालं की मग आपण लाडू वळायला सुरुवात करू. तर अगदी परफेक्ट झालेलं आहे आपलं गूळ आणि तूपसुद्धा. तर लाडू बनवण्यासाठी आपल्याला जे लागणारं तुपाचं प्रमाण आहे ते एकूण आपल्याला अर्धा कप आणि चार टेबलस्पून एवढं लागलेलं आहे. तर आता मी हे लाडू वळायला घेतलेले आहेत. तर एक लाडू झालेला आहे वळून आणि प्लेटमध्ये मी थोडीशी खसखस घेतलेली आहे. तर खसखसमध्ये हा लाडू अगदी थोडं घोळवून घ्यायचा आणि एक लाडू तयार झालेला आहे. तर सारख्याच पद्धतीने मी दुसरासुद्धा लाडू वळून घेते. हे लाडू चवीला अतिशय छान लागतात आणि पौष्टिकसुद्धा आहे. यामध्ये आपण साखरेचा वापर केलेला नाही. हे लाडू देवाच्या नैवेद्यासाठी किंवा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी हे देऊ शकता आणि खूप छान पर्याय आहे. तर तयार आहेत आपले गव्हाच्या पिठाचे churma ladoo. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तसंच चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब लगेचच करा अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. अगदी दाणेदार असे हे churma ladoo तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.